सुप्रसिद्ध ज्येष्ठ विधिज्ञ आणि राज्यसभा खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा सत्कार करून स्वागत केलं. यावेळी दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट उज्ज्वल निकम म्हणाले की मी एका खटल्यानिमित्त अहिल्यानगर येथे आलो होतो. त्यानंतर शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मंदिर परिसर अत्यंत स्वच्छ, शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीनं व्यवस्थापित केलेलं दिसलं, याबद्दल मी समाधानी आहे असं त्यांनी म्हटलंय. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची मी प्रत्यक्ष भेट घेतली आहे. त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट असून तातडीनं मदतीची आवश्यकता आहे. या संदर्भात राज्य सरकारतर्फे मुख्यमंत्री स्वतः पुढाकार घेत आहेत आणि पंतप्रधानांकडे विशेष पाठपुरावा केला आहे. त्यामुळे लवकरच शासनाच्या माध्यमातून मदतीची ठोस पावलं उचलली जातील असा विश्वास त्यांनी साई दरबारात व्यक्त केला.
मी आज नगर येथे एका खटल्याच्या निमित्ताने आलो होतो आणि मुंबईला जाण्याकरता मला इथूनच रेल्वे पकडायची होती, परंतु मी रात्री इथे नगरला आल्यानंतर नगर जिल्ह्यात देखील शेतकरी बंधूंना निश्चितपणे एक दुःखद घटना म्हणजे पावसाने मांडलेलं अतिशय थैमान आणि पावसामुळे महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बंधूंचं झालेलं नुकसान, याकरता शासनातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी पंतप्रधानांना पाठपुरावा एक स्पे स्पेशल पॅकेज करता केलेला आहे. मला खात्री आहे की लवकरच महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारकडून एक मदतीचं शेतकरी बंधूंकरता पॅकेज मिळेल यात शंका नाही. नगर जिल्ह्यात देखील अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे ह्या स्पेशल पॅकेजमध्ये शेतकरी बांधवांचं जरी नुकसान भरपाई अल्पशा प्रमाणात होत असली तरी यापुढच्या भविष्य काळामध्ये शेतकरी बंधूंना देखील आपल्याला शेतक शेतीबरोबर कुठला चांगला जोडधंदा करता येईल याचा देखील साकल्याने आता विचार करावा लागणार. महाराष्ट्रातील अनेक गाजलेले खटले सध्या मी चालवित आहे. अर्थात या सगळ्या खटल्यांमध्ये साईबाबांच्या कृपेने या खटल्यात मी यशस्वी यात मला शंका नाही.
आपण खासदार झाल्यानंतर जे त्यानंतरही अनेक आपण जे काही आतापर्यंत खटले हाताळलेले आहेत त्यानंतर अनेक त्या प्रकारचे गुन्हे होत आहेत. तर आपण राज्यसभा खासदार झाल्यानंतर बिझी झाला आहात, तर यापुढे तुम्ही नवीन पिढी जी आहेत तुमच्यासारखे विशेष सरकारी वकील निर्माण करण्यासाठी काही प्रयत्न करता आहात का?
असं असतं की वकील हा तयार व्हावा लागतो, त्याकरता सतत त्याला विद्यार्थी म्हणून राहावं लागत असतं आणि गुन्हेगारांच्या विरुद्ध लढताना मला जे काही अनुभव आलेले आहेत ते मी नेहमी साकल्याने लोकांसमोर सांगत असतो. गुन्हेगारी कायद्याच्या शिक्षेने गुन्हेगारी कमी होईल असं नाही, परंतु या गुन्हेगारांना कायद्याचा धाक असला पाहिजे. कायदा हे बंदुकीच्या गोळीसह अस्त्र आहे याची जाणीव गुन्हेगारांना करून देण्याचा माझा सतत प्रयत्न असतो. मी राज्यसभेचा सभासद खासदार झाल्याने पहिल्यांदाच नगर जिल्ह्यात मी येथे शिर्डी येथे आज आलो होतो. साईबाबांचं दर्शन घेऊन मन अतिशय प्रसन्न झालं. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.